मी स्वतः प्रीती करतो, मी त्याचे ध्यान करतो अथवा त्याला मस्तकावर धारण करतो. ज्ञानेश्वर माऊलींचं वाचलं ना की आपल्याला त्या भक्ताबद्दल मनामध्ये प्रेम निर्माण होतं आणि आतापर्यंत वाचलेली लक्षणं कशी त्याला परफेक्ट बसतात ते आपल्याला लक्षात येतं आपल्या. <clears throat> म्हणजे ही अद्वैतावस्था केवळ अलौकिकच असते. आत्मनिवेदन भक्तीचा उलगडा करताना समर्थ रामदासांनी हेच सांगितलेलं आहे. भक्ताची लक्षणं रामदास स्वामींनी सुद्धा सांगितलेली आहे, पण विस्तार नको म्हणून मी ती काही वाचत नाही. मित्र व शत्रू दोघांच्याही बाबतीत त्याच्याकडे समभाव असतो. हे पुन्हा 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 आपण तीच तीच उदाहरणं ही वाचतोय. म्हणजे त्याचं जीवन हे धर्माधिष्ठित झालेलं असतं. प्रत्येक कृतीला निष्कामतेचा भाव आलेला असतो आणि कर्तव्याचा सुगंध असलेला असतो. मान अपमान त्याच्यासाठी समानच असतात. अर्जुन हा वस्तुतः जगातील सर्वश्रेष्ठ धनुर्धर होता, भगवान श्रीकृष्णाचा सखा होता. तरीही त्याच्यावर अज्ञान अज्ञातवासात बृहन्नडा होऊन एक वर्ष राहण्याचा प्रसंग आला आहे की नाही? आपल्याला ती कथा माहिती आहे. म्हणजे प्रसंगावशामध्ये आलेला यासारखा दुस दुसरा भयंकर अपमान संभवत नाही. त्याला हे बृहन्नला व्हावं लागलं आणि त्या देवीचं नृत्य तिला शिकवावं लागलं, तरीही अर्जुन स्थिर राहिला. हे एक उदाहरण प्रत्येक माणसाने डोळ्यापुढे ठेवले तर आपल्या वाट्याला येणारे मान अपमान किती क्षुद्र असतात या संबंधीचा विवेक चित्तात जागेल. म्हणजे मानवाचे मान अपमान व्यक्तिगत अहंकावर अहंकारावर अधिष्ठित असतात. माणसाचा भाव जेवढा व्यापक होईल तितका अहंकारही कमी होतो. म्हणजे जसं जसं या संत वाङ्मय जर आपण वाचलं, त्याचा अभ्यास केला तर आपल्या लक्षात येईल की हा जो व्यक्तिगत अहंकार आहे, मला जे कोणी जर माझा अपमान केला तर वाईट वाटतंय, पण मग मी किती माझं स्थान केवढंच आहे, केवढं ब्रह्मांड आहे, त्याच्यामध्ये केवढं मोठे मोठं सगळं आहे आणि त्याच्यामध्ये मी केवढीशी आहे आणि तेवढं माझा अहंकार केवढा आहे. <laughs> हे जर आपल्या लक्षात आलं तर आपल्याला तो अहंकार येणार नाही असं त्यांनी सांगितलं आहे. आता शिशुपालाने भगवान श्रीकृष्णाचा राजसूय यज्ञसमयी वाटेल तसा अपमान केला होता, म्हणून ही चरित्र वाचायची. पण भगवंत शांत होते. शिशुपालाचे शंभर अपराध भरताच भगवंतांनी त्याचा निर्ममपणे वध केला. मग तिथे तो आपला नातेवाईक होता हे त्यांनी पाहिलं नाही, तिथे निर्मम हा गुण त्यांच्याकडे आला आणि असा प वध त्याचा वध करण्यामागचा व्यापक भाव त्यांचा सद्धर्माची स्थापना हा होता. म्हणजे व्यक्तिगत अहंकार जितका छोटा तितके मान अपमानही मोठे होतात आणि अहंकार जितका ज्ञानजन्य निरहंकारात पालटलेला तितके मान अपमानही विरून जातात.
त्याच्या पुढचा गुण आहे शीतोष्ण व सुखदुःखातही समता. शीत आणि उष्ण, सुखदुःखाच्या अनुभवातही तो समच राहतो. मात्रा स्पर्शास्तु कौंतेय शीतोष्ण सुखदुःखदाः आगमापायिनो नित्यास्तांस्थितिक्षस्व भारत. दुसऱ्या अध्यायामध्ये आपण हा श्लोक वाचला होता की ते सांगतात की शीत आणि उष्ण, सुख आणि दुःख हे जे इंद्रियांमुळे, इंद्रियांशी संयोग झाल्यामुळे येणारं जे आहे ते क्षणभंगूर असतं. म्हणजे सुख येतं तेही क्षणात जातं, दुःख येतं तेही जाणारच असतं. पण आपल्याला असं वाटतं की दुःख कधी जाईल कधी जाईल आणि सुख किती राहील किती राहील असं आपल्याला वाटतं. पण आग मापाईनो नित्यास, हे आग मापाईनो म्हणजे येणारे आणि जाणारे, ते टिकून राहणारेच नसतात. सुखही जाणारं असतं, दुःखही जाणारं असतं. आणि हे जर आपल्याला एकदा कळलं तर मग प्रकृतीची द्वंद्वे सहन करणे हाच खरा पुरुषार्थ होय. आणि ते अर्जुनाला सांगितलेलं आहे भगवंतानी, आणि अर्जुनाच्या निमित्ताने आपल्याला पण सांगितलेलं आहे. शीत आणि अनुकूल, शीत म्हणजे अनुकूल आणि उष्ण म्हणजे प्रतिकूल असं धरायचं इथे. आणि दोन्हीचे लाभणे कर्मविपाकावर अवलंबून असते. आपलं जसं कर्म आहे तसं आपल्याला फळ मिळतं. त्यामुळे दोन्हीकडेही तटस्थ भावनेने बघायचं, अलिप्त भावनेने बघायचं. आणि ह्यालाच समत्वम योग उच्यते. गीतेचा प्राण म्हटलेला आहे समत्वाला, समत्वम योग उच्यते. मनुष्याला सुख किंवा दुःख देणारा अन्य कोणीही नाही, <laughs> तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार, असं पै महाराज आपल्याला सांगतात. म्हणजे ती सुख दुःख आपल्याला दुसरं कोणी देत नाही, तर मनुष्य स्वकर्मानेच ती उत्पन्न करीत असतो. हं? आणि हे मी करतो असा अभिमान माणसाने धरणे हेही व्यर्थ आहे, कारण सर्व जग हे आपल्या कर्माच्या सूत्राने बांधले गेलेले आहे. जसं कर्म तसं फळ. त्याच्यानंतरचं आहे संगवर्जित. संगवर्जित म्हणजे ज्याने संग टाकलेला आहे, आसक्तीमुळे संग निर्माण होतो. चित्तातून आसक्ती जाऊन उपासक निष्काम कर्मयोगी झाला की संगही तुटतो. म्हणजे आतापर्यंत तिसरा, चौथा, पाचव्या अध्यायामध्ये जो कर्मयोग सांगितला ना, जी सगळी लक्षणं होती तीच सगळी इथे आलेली आहेत. निंदा स्तुती समान मानणारा हा भक्त असतो, तेच पुन्हा पुन्हा सांगितलेलं आहे त्यांनी. मौनी असतो. मौनी म्हणजे काय, अगदी बोलत नाही असं नाही, संयत वाणी ज्याची असते, ज्याच्या वाणीला संयम असतो, वाणीचा स्वामी असतो, तो मोजकेच बोलतो पण हितकर बोलतो, कल्याणाचे बोलतो, आपल्यासारखी बडबड बडबड तो करत नाही. संतुष्ट असतो, धर्माचरणाने जे प्राप्त झाले आहे त्यावर तो संतुष्ट असतो. वा.
त्याचे स्पष्टीकरण करणे अत्यावश्यक. ब्राह्मणाचे प्रधान कर्तव्य अध्ययन अध्यापन आहे. त्यामुळे दारिद्र्य असले तरी ज्ञानाच्या प्रेमासाठी जो शिकवतो आणि दारिद्र्यातही संतुष्ट असतो त्यालाच ब्राह्मण म्हणतात. क्षत्रियाने असंतुष्ट असावे असं त्यांनी सांगितलं आहे की, आणि पण ब्राह्मणाने मात्र नेहमी संतुष्ट असावे असं सांगितलं आहे. कारण की क्षत्रिय राजाने चंदनाप्रमाणे झिजले पाहिजे. प्रजेचे आपण पुरेसे हित केले आहे असे राजाला कधीच वाटता कामा नये. त्या राजाने मात्र उत्तरोत्तर उत्तरोत्तर प्रगती हे केलीच पाहिजे. म्हणून त्या ठिकाणी क्षत्रिय हा असंतुष्ट असावा पण ब्राह्मण मात्र संतुष्ट असावा असं त्यांनी सांगितलं आहे. आणि शेवटचं लक्षण आहे अनिकेत. आता संपवतेच मी, त्यामुळे काही प्रश्न नाही. अनिकेत हे शेवटचं लक्षण आहे. अनिकेत म्हणजे काय? निकेतन म्हणजे घर, जिथे राहतो आपण. अनिकेत म्हणजे एका स्थळी न राहणारा, ज्याचा निवास स्थिर नाही तो अनिकेत होय. एका गावात यतीने एकच रात्र राहावे, किमान आठ महिने तरी नित्य अनिकेत असावे. पण अर्जुनाच्या संदर्भात या लक्षणाला काय अर्थ आहे? ही सर्व प्रकृती म्हणजे दृश्य जग जगत म्हणजेच व्यावहारिक सत्ता क्षणभंगूर आहे, नामरूपात्मक असल्यामुळे दुष्ट पावणारी आहे. त्यामुळे दृश्य जगतातील प्रत्येक जण एका दृष्टीने अनिकेतच आहे. म्हणजे अर्जुनाला हे कसं सांगितलं, त्याच्यासाठी काय अर्थ आहे? तर त्यांनी म्हणजे आपण काही संन्यासी नाही आहोत, संन्यासानी एका जागी राहू नये, त्यांनी सतत फिरत राहावं, त्याला घर नसलं तरी चालेल, हे बरोबर आहे. पण आपल्यासाठी याचा अर्थ काय आहे, अर्जुनासाठी काय अर्थ आहे? तर ही जी व्यावहारिक सत्ता आहे ही क्षणभंगूर आहे, नामरूपात्मक आहे, ही नष्ट होणारी आहे. म्हणजे एका दृष्टीने आपण अनिकेतच आहोत. कधी जायचं आहे आपल्याला, म्हणजे भाड्याच्या घरात राहतोय आपण. भाड्याच्या घरात जर आपण राहत असलो तर आपली आपली ममता त्या घरावर नसते, कारण आपल्याला माहीत असतं हे घर आपलं नाही, आपल्याला सोडून जायचं आहे. तसं हे शरीर आहे, तसं हे शरीर म्हणजे आपलं भाड्याचं घर आहे. याच्यामध्ये जो आत्मा आहे ते माझं खरं स्वरूप आहे. आणि माझ्या हे लक्षात राहिलं पाहिजे की मला हे सोडून कधीतरी जायचं आहे, म्हणून माझी त्या शरीरावर ममता नको, म्हणजे अनिकेत. हा अर्थ त्यांनी या ठिकाणी सांगितला आहे की ज्यांच्यावर बाण टाकण्यास अर्जुन प्रवृत्त होत नाही ते भीष्म, द्रोण हे अनिकेतच आहे. हे जेव्हा त्याला कळलं की अरे हे जे आहे ते सगळे ब्रह्मस्वरूप आहेत, यांचं जे हे शरीर आहे हे फक्त भाड्याने आणलेलं घर होतं, असं जेव्हा अर्जुनाला कळलं तेव्हा मग अर्जुनाने त्यांच्यावर सुद्धा निर्धोकपणे बाण चालवलेले आहेत. आणि हेच भगवंताचा हाच उद्देश होता की अर्जुनाला असं अनिकेत स्थिरमतीर करायचं. अनिकेत स्थिरमतीर भक्तिमान मे प्रियो नरहा, हा शेवटचा श्लोक आहे आपला. स्थिरमती. <laughs> म्हणजे आपण सर्व या जगतामध्ये काही कालच राहणारे आहोत, म्हणजे आपण अनिकेतच आहोत. तेव्हा जेवढा काल आपल्याला लाभला आहे तो सत्कारणीच लावा, हा याच्यातला भावार्थ आहे. काय सुंदर शेवटच्या श्लोकात सांगितलं बघा. आणि स्थिरमती म्हणजे स्थितप्रज्ञ, भगवंतांनी त्याचे स्वरूप दुस दुसऱ्या अध्यायात सांगितलं, मी तुम्हाला सांगितलं स्थितप्रज्ञाची सगळी लक्षणं जी आहेत तीच इथे लागू पडतात. मान अपमान, शीत उष्ण, याला सगळं समान मानणं, मी ब्रह्म आहे ही भावना दृढ करणं, आणि द्वंद्वातही जो स्थिर राहतो त्याला स्थिरमती, मती म्हणजे बुद्धी, ज्याची बुद्धी स्थिर राहते, यथात्मा दृढ निश्चय हा असा तो असतो, हे सांगितलंच आधी. आणि भक्तिमान, भक्तिमान म्हणजे काय तर ज्याला चराचरामध्ये वासुदेवच प्रत्ययाला येतो तोच भक्तिमान होय. आणि ज्ञानोबांनी छान सांगितलंय, जो स्वतः चराचर होतो तो आत्मज्ञानी होय, पण त्याही वर ज्याला भगवत भजनाचे प्रेम आहे, अर्थात हे भजन वा पूजन शिवो भूत्वा शिवम यजेत अशा श्रेष्ठ पातळीचे आहे. म्हणजे स्वतः शिव व्हायचं आणि त्या शिवाची पूजा, शिव होऊन शिवाची पूजा करायची. म्हणजे आधी आपल्यातला परमेश्वर आपल्याला कळला पाहिजे, आपल्यातला परमेश्वर आपल्याला कळला की इतरातला परमेश्वर आपल्याला कळतो आणि मग त्या मूर्तीतलाही परमेश्वर आपल्याला कळतो. आणि असं केल्यानंतर जो पूजा करतो तो म्हणजे शिवो भूत्वा शिवम यजेत, त्याला भगवंत मस्तकावर धारण करतात आणि तो करा खरा भक्तिमान आहे असं अर्जुनाला सांगितलेलं आहे आणि उद्धवाला सुद्धा भगवंतांनी सांगितलेलं आहे. म्हणजे तेरा ते एकोणीस हे जे आपण पाहिलं, अद्वेष्टा सर्वभूताना मैत्र करुण एवच, ही सगळी लक्षणं आपण एकोणीसाव्यापर्यंत जी पाहिली सात श्लोकांमध्ये, ती उत्तम भक्ताची लक्षणं होती. एकोणचाळीस लक्षणं याच्यात सांगितलेली आहेत. आणि अर्जुनाने जो सुरुवातीला शंका विचारली होती की सगुण श्रेष्ठ का निर्गुण श्रेष्ठ, त्याचं उत्तर भगवंतांनी दिलेलं आहे. आणि ते शेवटच्या गोष्टीमध्ये, शेवटच्या श्लोकामध्ये आता त्याचा उपसंहार केलेला आहे. ये तु धर्म्यामृतमिदं यथोक्तं पर्युपासते श्रद्दधाना मत्परमा भक्तास्ते तीव मे प्रियाः. विसावा श्लोक आहे की जे माझ्या परायण होऊन श्रद्धायुक्त पुरुष यावर सांगितलेल्या धर्ममय अमृताचे, धर्ममय अमृत म्हटलेलं आहे याला, निष्काम भावाने सेवन करतात ते भक्त मला अत्यंत प्रिय होतात. म्हणजे तात्पर्य काय की तेरा ते एकोणचाळीस श्लोकांमध्ये एकोणचाळीस सद्गुण सांगितले आणि धर्मरूपी अमृत जे धारण करतात ते भक्त असतात, उत्तम भक्त असतात आणि ते भगवंताला अतिशय प्रिय असतात. म्हणजे अकराव्या आणि बाराव्या अध्यायाच्या शेवटी भगवंतांनी अर्जुनाला मतपरायण हो असं जे सांगितलेलं आहे.
तेच या ठिकाणी आहे की श्रद्धाना म्हणजे श्रद्धायुक्त उपासक ते वरील लक्षणरूपी धर्ममय अमृताचे सेवन निष्काम भावाने करत असतात आणि त्यामुळे ते भगवंताला प्रिय होतात. <clears throat> ज्यांना आत्मज्ञान झाले आहे त्यांच्या ठाई वरील एकोणचाळीस सद्गुण असतात असं त्यांनी सांगितलंय. म्हणजे या अध्यायामध्ये पाच मार्ग त्यांनी सांगितले की केवळ आत्मज्ञानीच या मार्गाला समर्थ आहे. निर्गुणोपासना याच्यात सांगितली, नंतर सगुणोपासना सांगितली, ती भक्तासाठी सांगितली. निर्गुणोपासना आत्मज्ञानासाठी, सगुणोपासना भक्तासाठी. अभ्यास योग सांगितला, आपण ज्या पायऱ्या बघितला, अभ्यास हे समर्थ होसी मत्कर्म परमो भव, तर तो अभ्यास योग सांगितलेला आहे भक्तासाठी. आणि त्याच्यानंतर मत्कर्म परमरूप कर्मयोग सुद्धा सांगितलेला आहे. आणि शेवटी त्यांनी सर्व कर्म फलत्याग असा सुद्धा कर्मयोग या ठिकाणी सांगितलेला आहे. म्हणजे हा बारावा अध्याय किती सुंदर आहे, याच्यामध्ये भक्ती आहे, ज्ञान आहे, कर्म आहे, सगळंच याच्यामध्ये आलेलं आहे. सुंदर. परंतु ज्याला आत्मज्ञान झालं त्याला प्रारब्ध सरे तोपर्यंत देहधारणा ही करावीच लागते. म्हणजे हा भक्तोत्तम जो आहे हा उत्तम भक्त आहे, सगळी लक्षणं त्याच्याकडे आहेत, त्याला ज्ञान प्राप्त झालेलं आहे, पण म्हणून त्यांना त्याला मोक्ष मिळाला का किंवा त्याचं शरीर संपलं का, तर नाही. त्याचं प्रारब्ध जोपर्यंत आहे तोपर्यंत त्याला देहधारणा करावीच लागते. आणि म्हणून त्यांनी लोकसंग्रहार्थ, लोककल्याणासाठी उत्तमातली उत्तम शुद्ध कर्म तो करतो आणि तो सद्धर्माची प्रतिष्ठापना करतो. त्याच्या कर्माला ज्ञानाचे डोळे असतात, भक्तीचे हृदय असते, असं त्याचं कर्म असतं. आणि असंच कर्म अर्जुनाने करावं हे भगवंताला सांगायचं होतं अर्जुनाला. अर्जुन जर घाबरला होता की समोर जे माझे सगळे नातेवाईक आहेत त्या नातेवाईकांना मी कसं मारू असं त्याला वाटत होतं. पण भगवंताला मात्र धर्माची स्थापना करायची होती, सत्याचा विजय करायचा होता आणि त्यामुळे त्यांनी अर्जुनाला युद्धासाठी प्रेरित केलेलं आहे. पण युद्धासाठी प्रेरित करताना अर्जुनाला पूर्णपणे तयार केलेलं आहे, त्याचं मन विरागी बनवलेलं आहे, त्याचं मन समदुःख सुख क्षमी असं सगळं केलेलं आहे. ही सगळी लक्षणं सांगून त्यांनी त्याला तयार केलेलं आहे आणि त्याच्यानंतर मग अर्जुनाने युद्ध केलेलं आहे. आणि हेच ते आपल्याला सांगतात की तुम्ही जीवनामध्ये कर्म करताना अशा प्रकारची सगळी लक्षणांचा अभ्यास करा, त्याच्यातला एखादा गुण तरी आपल्याकडे येऊ द्या आणि मग नंतर तुम्ही आपलं जीवन व्यतीत करा. त्याच्यासाठी तुझं मन मला दे, तुझी बुद्धी मला दे, सन्मार्गी लागू दे तुझी बुद्धी, तुझं मन, असं सांगितलेलं आहे.
<laughs> म्हणजे तुम्ही त्यांनी इथे ब्रह्मविद्या सांगितली की तुम्ही ज्ञानमार्गाने जा, ध्यानमार्गाने जा, कर्ममार्गाने जा, कुठल्याही मार्गाने जरी गेलात तरीसुद्धा भक्तिमार्ग हा अतिशय श्रेष्ठ आहे हे भगवंतांनी सांगितलं. आणि भक्तियोगाचे वैशिष्ट्य असे की इथे देणेही सुखाचे आहे आणि घेणेही सुखाचेच आहे. माणसाला घेताना गोड वाटतं पण देताना फारसं गोड वाटत नाही. पण भक्ती हे अपवादाचं स्थळ आहे म्हणे की देणेही सुखाचे आणि घेणेही सुखाचे. कितीही द्या कितीही घ्या, म्हणजे भक्तीमधला जो आनंद निर्माण होतो तो वाटताना सुद्धा सुद्धा आपल्याला आनंदच होतो आणि तो वाटताना द्विगुणित होतो, अजून वाढतो. म्हणून तो आनंद कितीही घ्या कितीही लुटा, आनंदी आनंदच होतो. आनंदातला आनंद आपल्याला उपभोगायचा आहे, भक्तीतली महाभक्ती उपभोगायची आहे, ब्रह्मातला ब्रह्मानंद उभ उपभोगायचा आहे. असा हा अतिशय आनंदी मन करणारा असा हा अध्याय होता भक्तियोगाचा. बारावा अध्याय असा आपला पूर्ण झालेला आहे. ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे भक्तियोगो नाम द्वादशोऽध्यायः. हरि ओम तत्सत् श्रीकृष्णार्पणमस्तु. या ठिकाणी आपण थांबू.